नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7275 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6937 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 750 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे 1 A 4 लांब स्टेपल, आवक आली 216 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आली 2800 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7280 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली 31 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2800 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7720 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 410 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7530 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7490 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.